अ, चिकलठाणा पोलीस स्टेशन हद्दीत अ, मौजे गोपाळपूर येथे चैतन्य कानिफनाथ निवासी मतिमंद मुलांची शाळा आहे. तिथे अ, गोपाळपूर मांडकी शिवारामध्ये आहे. सदर ठिकाणी सहा ते अठरा वयोगटातले दिव्यांग व्यक्ती मुलं हे राहत असतात. दोन हजार अठरामध्ये आणि जुलै दोन हजार पंचवीसमध्ये दिव्यांग मुलांना तेथील केअरटेकर जे काळजीवाहक असतात त्यांनी मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्या अनुषंगाने दिव्यांग महामंडळ आहे तिथे चौकशी करून सदरबाबत फौजदारी कारवाई करावी म्हणून संस्थेला आदेशित करण्यात आलेले होते. त्याप्रमाणे चिकलठाणा पोलीस स्टेशनला सदर चैतन्य कानिफनाथ अ, निवासी मतिमंद विद्यालय मांडकी गोपाळपूरचे अध्यक्ष सखाराम सुभानराव पोळ यांनी फिर्याद दिल्यावरून दोन अ, आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये अपंग व्यक्तीचे अधिकार अधिनियम दोन हजार सोळा अन्वये अ, गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदरबाबत अ, तपास पोलीस उपनिरीक्षक दीपक पारदे हे करत आहेत अ, आणि आरोपी यांचा शोध घेऊन पुढील कायदेशीर कारवाई करण्याचं काम चालू आहे.